Hello, good morning. तर आज डब्यासाठी बनवलेले आहे सोयाबीनची भाजी. आता तुम्ही म्हणाल सारखं सारखं सोयाबीनच बनवता का तुम्ही, तर तसं नाही, कारण काल आमच्या इथे रोडचं काम चालू होतं आणि त्यामुळे भाजीची गाडी आली नव्हती काल. तर ऐन टाईमाला काय करणार, म्हणून इथे मी सोयाबीन बनवलेलं आहे. आणि माझ्या इथे चपात्या करून झालेल्या आहेत आणि चपाती झाल्यानंतर तवा हा गरमच होता, त्यामुळे मी इथे अख्खे धने जे आहे ते भाजायला घेतलेले आहेत. आणि थंड झाल्यानंतर हे धने जे आहेत ते आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी धने पावडर ही बनवून घेतलेली आहे. विकतच्या धने पावडरपेक्षा घरी केलेली धने पावडर ही जास्त परवडते, त्यामुळे दर महिन्याला मी ही धना पावडर अशी बनवते आणि एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये अशी भरून ठेवत असते. तर एक गमतीशीर किस्सा सांगायचा असा की हा जो कुकर आहे तो बिघडला होता आणि ह्याला जवळजवळ चार वर्ष झाले असेल या कुकरला. तर ह्याला मी चार पाच वेळा जे रोडवरती येतात आपल्या दारावरती कुकर नीट करणारे, तर त्यांच्याकडनं मी हा खूपदा दोन तीन वेळा नीटसुद्धा करून घेतलेला आहे, तरीसुद्धा तो नीट होत नव्हता. तर आता मी लास्ट तीन दिवसापूर्वी असं बोललं होतं की आता मी हा कुकर देऊनच टाकते आणि नवीन कुकर घेते. तर त्या दिवसापासनं हा कुकर जो चालायला लागला की तो आपोआपच चालतोय. बहुतेक तो कुकर मला घाबरला असेल की आता माझी मालकीण मला देऊन टाकते का काय दुकानात परत. तर असं माझ्या बाबतीत झालेलं आहे. हे तुमच्या बाबतीत कधी होतं का एखाद्या वस्तूच्या बाबतीत, तर हे नक्की सांगा. तर इथे मी वांगा आणि बटाटा मसाल्यामध्ये परतून घेतलेला आहे आणि ते मी शिजवून घेतलेला आहे. आणि कुकरमध्ये मी चवळी आणि भात लावलेला आहे. तर चवळीची रस्सा भाजी बनवत आहे मी इथे वांग बटाटा टाकून. तर आणि चवळी लास्टला टाकायची आहे वांग बटाटा शिजून झाल्यानंतर. तर सोबत आहे भाकरी भात. तर असं आहे आजचा मेन्यू. तर जेवण करून झाल्यानंतर काहीतरी गोड हे खाऊ वाटतं कधी कधी, तर त्यामुळे मी इथे खात आहे कॅडबरी. तर ही कोणती कॅडबरी आहे हे सांगा, रॅपरवरनं तुम्हाला कळलंच असेल की ही कोणती कॅडबरी आहे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग हे नक्की सांगा. Till then bye.